विकास महामंडळाच्या वतीनं अल्पसंख्याक विभागाच्या मार्फत जे सलामत लोकसंचलित साधन केंद्र जे सुरू करण्यात आलेलं आहे, या सलामत लोकसंचलित साधन केंद्राची वार्षिक सर्वसाधारण सभा, नववी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या हॉलमध्ये संपन्न झालेली आहे. आणि या वार्षिक सर्वसाधारण सभेला या मिरज शहरामधील वेगवेगळ्या विभागामधून, वेगवेगळ्या मोहल्ल्यामधून सर्व बचत गटातील महिला इथं उपस्थित आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि अत्यंत उत्साहवर्धक वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांनी या संपूर्ण कार्यक्रमाला सहभाग दिलेला आहे. या सर्वांचं आभार मानणं हे खूप गरजेचं आहे आणि खूप सुंदररित्या त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये ज्या बचत गटांनी सुंदर काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे, अशा सर्व बचत, अशा काही बचत, निवडक बचत गटांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे महिलांच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह या सत्कारामुळे इथे दिसून आलेला आहे.